हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि ना मी आणि शिव आणि शिवचे पप्पा आहे ना, आम्ही आमची शेती बघण्यासाठी आलो होतो. तर जे घरासमोरची शेती आहे त्यात आम्ही नेहमी जातो, पण हे जी आहे ना थोडीशी म्हणजे जवळच आहे तिथून, पण थोडीशी घरापासून लांब आहे.
आपलं कुठून कुठं पर्यंत इथून
लोक उभे आहे का?
हा
लोक पाण्याचं रोप नाही.
कुल्फी पावण्याचं म्हणजे माझ्या पप्पाचं.
तुझ्या बापाचं रोप टाकेल तिथं.
काय तुझ्या बापाचं? वा, डायरेक्ट तिकडचं लिंबाचं झाड तिथपर्यंत आहे का? तिथपर्यंत आहे. तिकडं काय लावलंय? येत आहे ना, गहू लावलेले आहे या कोटपासून, त्या पाईपापासून ना तर इथपर्यंत लावले.
हा
आणि तिकडं तुषार सिंचन चालू आहे, तिथं कांद्याचे रोप आहे ना. चला पाहायला जाऊ.
आडोगे
चल शिव,
तिकडंच जायचं आपलं इथं पाणी.
खास शिवड्याला भिजवायला आणलंय. त्या बाजूचं तात्यान त्यांचं आहे का?
हा, हे रोप आहे ना, रोप दिसत नाही, हिरवं दिसतंय ना ते
हा हा का?
ते उभे आहे ना वावर, बांध दिसतो ना
हम्म. तर शिवून शिवचे पप्पा गेलेत आणि इथं तुषार सिंचन केले आहे. कांद्याचे रोप टाकलेत, काही पप्पांसाठी टाकले आणि काही आमचे. ते ना इथं कांद्याचे रोप लावले, काही ना पप्पांसाठी आहे आणि काही आमचे स्वतःचे. तिथपासून तर इथपर्यंत आहे ना गहू लावलेला आहे आणि इथपासून तर तिथपर्यंत कांदे लावलेले आहे. कांद्याचे रोप टाकले तिथपर्यंत. आणि तिकडं तिकडं काय टाकलंय डायरेक्ट तिकडं यांनाच माहित नाही. कधीच्या नावात येते पुण्यावरून शेती पाहिला. काय खरं तुमचं काय ना रे शिव? पप्पा कधीच्या नावात येते शेती पाहिला, पप्पालाच माहित नाही.
तुझ्या बापाने
माझ्या बापांनी टाकले ते, आप्पांनी टाकून दिले माझ्या बापासाठी. आणि काय बाप बाप लावला काय माहिती, सासरा म्हणा.
काय पप्पाच तुझ्या पप्पाने टाकले.
हम्म.
हे जे आहे ना याच्यात किती काय नाही किती चार वाजले का बा किती काय तेवढे याच्या पप्पाने टाकले.
हम्म. माझ्या पप्पांनी टाकले ते, आमच्या आप्पांनी टाकले पप्पासाठी. आले वाटतं, येऊ राहिले आहे ना.
हे उभी राहील अजून.
किती दिवसात येते हे रोप?
वातावरण असं विचार राहील
मग तुम्हाला माहित पाहिजे, तुम्ही लहानपणापासून शेतीत येते.
हा येऊन काय करायला
नुसतं नुसतं गारका आणून जाते का शेतीला? मग माहिती पाहिजे तुम्हाला.
मीच पहिल्यांदा आलो किती वर्षांनी.
हा, पहिल्यांदा आले का वावरात?
हम्म.
बाई सायबीन वाटतं इथं. गेलेली सायबीन उतरली काय?
पण वल्ल व्हायचं ना.
जा, हे पण आपलाच आहे ना तिथपर्यंत?
हा तो बांध, हे बांध दिसतं का गवत उगेल असं बांध, तो बांध तिकडे.
हा मग चार पाच असेल मग एकर.
हे सगळं पाच एकर आहे. ते ते तात्याला देऊन बसतो.
हे पाच एकर आहे का? ज्वारी आपले काही ज्वारी लावले इकडं, काही गहू केले आणि काही कांद्याचे रोप टाकले.
तळी तळी दाखवली.
तळी का तिकडं खडकाचा वावर ना,
पाणीच नाही.
त्याला खेळायचं होतं, त्याची चप्पल राहिला.
तुझी चप्पल कस काय निघू राहिली? तुझी चप्पल निघू कस काय राहिली?
आणि इकडं काही शेती आमची आणि आमच्या घरापुढं काही शेती. इकडं आलो आम्ही ज्वारीच्या वावरात. जस स्वतःला लय शेती करता येते असं मला ज्ञान शिकू राहिले.
मला कुठं काय म्हणलं मग तुम्ही खोटं.
हे कोंबड्याचे झाड ना मुतखड्यासाठी लय चांगलं राहतं याचे बी.
हम्म.
यांना किती वेळेस म्हणलं तुमच्या तुम्हाला मुतखडा झालाय, हा तेव्हा नव्हतं उगलं का हे?
उन्हाळ्यात काय उन्हाळ्यात काय राहते, वाळून जायला राहते.
हा काही कोंबड्याचं बी असतं ना मुतखड्यासाठी चांगलं राहतं. त्याचं काय करते, उकळून प्याते ना.
हा.
ज्वारी उगली का हो?
तर ना मिस्टरांना आहे शेतीचं नॉलेज, कारण की लहानपणापासून म्हणजे शेती आसपास असली का समजतं शेतीत काय चाललं आहे. तसं आम्ही लहान असताना कसं गावात राहायचो, गावातल्या घरी राहायचो आणि शेती आमची लांब होती, त्याच्यामुळं प्रश्नच येत नव्हता की शेतीत काय पिकतंय. पिकलेलं ते माहीत राहायचं, पण कसं करतात नांगरणे वगैरे ते असं काहीच माहीत नव्हतं. आणि शेतीत म्हणजे जातच नव्हतं, तर कधी माहीतच नाही पडलं. आणि मम्मी पण असं ब्लाऊजचं काम असायचं, त्याच्यामुळं मग कामाला बायका लावूनच ते शेती करून घ्यायचे. तर तसं मिस्टरांना बऱ्यापैकी माहिती आहे. आणि ते म्हणजे लग्नाच्या आधी मेंढ्या पण वळायला जायचे, जेव्हा आमच्या म्हणजे सासू सासऱ्यांकडे मेंढ्या होत्या तर ते मेंढ्यांचं काम पण करायचे. आणि त्यांचं ह्या परिस्थितीतून सुद्धा त्यांनी I T engineer झाले, ते खूप मोठं आहे. कारण की शिक्षणासाठी ते मामाच्या घरी होते, पण तरी पण आमच्या म्हणजे मिरगावमध्ये, मिरगाव तुम्ही बघितलं ना एकदम खेडं गाव आहे, आसपास असे जास्त शिकलेले लोक नाही. आता खूप परिस्थिती बदलली, पण तेव्हा जेव्हा ते लहान असतील किंवा शिक्षण चालू असेल तेव्हा एवढी अशी सुधारलेली परिस्थिती नव्हती. आणि आमच्या गावाला आहे ना पाण्याचा पण खूप जास्त प्रॉब्लेम होता. तसं शेती भरपूर आहे आम्हाला, पण पाणी नसल्यामुळे जास्त पिकवलं जात नव्हतं. पण आता भरपूर पाणी पण आहे आणि चांगली शेती पण पिकली जाते. आणि हे जे आहे ना हे तळीचं वावर म्हणतात, म्हणजे इथे ना शेती अजिबात पिकली जात नाही. आणि त्यातले खडक वगैरे विकून आपण तिथं तळं बनवू शकतो, पण सध्या काहीच नाही केलेलं तिथं.
मी ना पहिल्यांदा लग्न झाल्यापासून सहा वर्ष झाले लग्नाला, पहिल्यांदा इकडच्या वावर हे टावर दिसतं ना ते तर आमचं घर आहे. पप्पा त्याची चप्पल स्वच्छ साफ करून देते, चिखलात भरली.
इकडं आम्ही ज्वारी केली आहे जनावरांसाठी. मस्त मोठी जागा आहे तळीची.
हम्म.
किती पिकला असता ना बया. शहरात असतं तर कोणतरी घर बांधलं असतं याच्या.
हा.
घर पण बांधता नाही येत ना याच्या.
मग येतो ना बांध फोडावं लागेल.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so.
लय हवा सुटली, खूप हवा. बांधावर जायचं का? इथं पाणी चालू आहे. हेच मस्त संध्याकाळचा टाइम झालाय, साडेतीन वाजले असं. इतकं भारी वातावरण झालंय इकडं, मस्त वाटतंय शेतामध्ये. शिव मस्त एन्जॉय करतोय पाण्यात.
आला आला पाऊस आला.
आ भिजला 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 शिव भिजला. चला तिकडं जाऊ, जाऊ घरी.
हा.
तर ना ही जे आहे ना रिकामी, इथं आधी सोयाबीन केलेली होती, सोयाबीन गेली आहे आणि ती थोडी थोडी उतरली गेल्याच्या नंतर. आणि हे जे आहे ना वावर, आता इथं कांदे लावण्यासाठी रिकामं ठेवलंय. मला दाखवलंय मी कांद्याची रोपं लावली आहे, तीच रोपं आता इकडं लावायचे, कांदे लावायचे या शेतीमध्ये. आणि कांद्याचे रोपं ना काही आमच्या पप्पांचे टाकले आणि काही आमचे स्वतःचे, म्हणजे आप्पांनी टाकले.
चला ना, जायचंच आहे ना.
थांबा त्याचं बोलणं ऐकू द्या ना. हे लय बस
लय चिखल ते तिकडे थांबू आपण बांधावं मस्त तिथे चिखल.
सगळा पाय जातो मध्ये. थोड्यानी तो वल्ला होतोय. पाऊस येतो, पाऊस आला आला, पाऊस आला.
जाऊ दे, भरू दे, भरू दे. काढू आपण.
आ, झाला वल्ला. किती मजा वाटते ना.
अरे इथं धुवून काढू आपण, रोज.
बर नंतर धुऊ, थांब आधी वल्ला तो होऊन घे, एन्जॉय करून घे. पुण्याला परत जेलमध्ये बंद व्हायचंय. स्कूल मग घर मग झोप. गावाला किती मजा राहते रे शिव. थांबतो की इथं बाबा जवळ? तू बाबा जवळ थांबतो? आम्ही जातो पप्पा आणि मी पुण्याला.
तू थांब ना बाबा जवळ. किती मजा आहे इथं, पावसाचं पाणी. एवढा मस्त एन्जॉय करतोय. चप्पल धुतो का रे? खराब झाली.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen.
उद्या सकाळी आम्हाला पुण्याला निघायचंय. तिकडे गेल्यावर करमायचंच नाही.
चल आता.
तुम्ही पण लहान झाले का शिवसारखे?
चप्पल
एवढी भरली तुमची चप्पल?
हा ना मग.
शिव कसं वाटलं? हो, दोन दोन कुत्तू. तुला कसं वाटलं शिव? तू घाबरला? तुला कसं वाटलं वावरात येऊन?
मी पाहिलं.
तू पाणी खेळत होता, आला बुबून तू पाहिलं का? मग काय झालं? घाबरला का तू?
बिंदू.
केसांवर दवबिंदू येऊन पडले काय? केसच तेवढे आहे तुमच्या हाताला. दाखवा कसं दिसतंय ते, बर्फ साठल्यासारखं.
जामी बापू जामी.
झॉम्बी.
झोंबी म्हणजे काय हो?
झॉम्बी नाही राहत का ते असे चालत ते माणसं खाते.
त्याला त्याने कुठून ऐकले झोंबी झोंबी सारखं?
काय माहिती पाहत ते.
जामी म्हणजे बुडातो.
झोंबी म्हणजे भूत राहतं का?
हम्म.
ते नाना चॉकलेट घ्यायला बोलवते. हो
I don't think so. No, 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 no.
हा, पाहिला ना धुपा पाहिला. नाही, तिकडं गेले कामाला, कामाला गेले.
असं का?
हा, काय दिलं रे नाना? चॉकलेट.